एक केस स्टडी आपण बघणार आहोत. पेशंट ज्या दिवशी आले होते, राईट साईड पूर्ण शिफ्ट, शोल्डर बघा राईट लेफ्ट. आफ्टर 3 तासाच्या ट्रीटमेंटनंतर कंबर जी शिफ्ट झाली होती ती रिअलाईन करून सरळ झाली होती. इथे जर बघितलं, हा कमरेचा भाग जर बघितला आपण, हा शिफ्ट होता पूर्णपणे. हे बिफोर ट्रीटमेंट आहे. इथे बघा आणि इथे बघा, हा खड्डा जो पडलेला होता तो खड्डा पूर्णपणे गेला होता. तर मॅन्युअल थेरपी ज्या आहेत त्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे रिझल्ट, ज्यांना सायटिका आहे, स्लिप डिस्क आहे, ज्यांचं नवरूट कॉम्प्रेशन झालं आहे, स्टिनोसिस झालेलं आहे, अशी एक केस स्टडी आली होती ज्यांच्यामध्ये मणका पूर्ण तिरका झालेला होता. ऑब्च्युरेटर फारोमेनचा डायमीटर लेफ्ट साईडचा लहान, राईट साईडचा मोठा, सॅक्रो इलियक जॉईंट इथे लहान झाला, इथे मोठं झालं आहे, हे पूर्ण तिरकं झालेलं होतं. 3 महिन्यानंतर प्रत्येक पेशंटचा आपण एक्सरे रिपीट करतो आणि त्याच्यामध्ये दिसलं की हे सरळ झालेलं आहे. एक लक्षात घ्या, पेशंट ऑपरेशन करून माझ्याकडे आलं होतं, ज्याच्यामध्ये एकच महिना ऑपरेशनला झाला होता. त्यांना धड उभाही राहता येत नव्हतं. कुर्तीजमधलं अंतर बघा पहिल्या ट्रीटमेंटच्या आधी आणि पहिल्या ट्रीटमेंटनंतर 3 तासानंतरचा फरक बघा. इथे बघा, बटक्सचा भाग जो आहे, बटक्स हे पूर्ण मागे आलेत, छातीचा भाग हा खाली गेलेला आहे. इथे जर तुम्ही बघितलं तर बटक्स हे पूर्ण कुर्तीजमधलं अंतर हे कमी झालं आहे. तर ज्या manual therapy doctor Bhandari spine clinic, तुम्ही यूट्यूब इन्स्टा सर्च करा, बऱ्याच केस स्टडी आम्ही तिथे टाकलेल्या आहेत. एक लक्षात घ्या, बऱ्याच वेळा पेशंट येतात आणि पेशंटचं सुरुवातीला मान कंबर ही रोज सकाळी उठल्यानंतर अवघडती आहे, तर एक लक्षात घ्या ते स्टिनोसिसचं पहिलं लक्षण आहे. त्याचमध्ये काही पेशंटला रोज काहीतरी काम केलं आहे, किचनमध्ये उभं राहिलं आहे अर्धा तास, त्यानंतर कंबर दुखायला लागते. बऱ्याच वेळेला काही लोकांना या पद्धतीने कंबर दुखते, काही लोकांची कंबर ह्या पद्धतीने दुखते, काही लोकांची कंबर कमरेपासून ते पायाच्या तळव्यापर्यंत हे दुखतं, काही लोकांना जड वाटतं, काही लोकांना बधीरपणा येतो, काही लोकांना आगाग बर्निंग सेन्सेशन असतं. तर एक लक्षात घ्या, जसं डिस्पेसमधलं अंतर वाढतं, एक लक्षात घ्या, ही this is the white dura mater, इथे गादी बाहेर पडलेली आहे, इथे गादी पूर्ण बाहेर आहे. 7व्या सेशननंतर ही गादी पूर्ण आतमध्ये गेलेली आहे. तर जसं जसं पेशंट ट्रीटमेंटला येतात त्यामध्ये बऱ्याच वेळा ज्यांना बधीरपणा असेल तर बधीरपणानंतर ते पेशंटमध्ये मुंग्या चालू होतात आफ्टर ट्रीटमेंट चालू केल्यानंतर 2 ते 3 महिन्यामध्ये. त्याचबरोबर काही पेशंटचं दुखणं हे प्रचंड वाढतं, तर एक लक्षात घ्या, बरेच लोक दुखणं वाढलं तर ट्रीटमेंट बंद करतात, तर बंद करू नका. दुखणं वाढलं म्हणजे तुम्ही बरे होताय, कारण 2 डिस्पेसमधलं अंतर वाढलं आहे, ॲन्युलस फायबरवरचं इन्फ्लामेशन कमी झालेलं आहे. या माऊली बघा, उजवी साईड शिफ्ट आहे, गुडघ्यामध्ये पुढं आल्यात. दुसऱ्या ट्रीटमेंटनंतर त्यांचे गुडघे मागे गेलेत, जे शिफ्ट होतं ते बऱ्यापैकी कव्हर झालेलं आहे.
या माऊली आमच्याकडे 3 वेळा ऑपरेशन करून आल्या होत्या. पहिल्या वेळेस, दुसरं ऑपरेशन, तिसरं ऑपरेशन, 1.5 वर्ष अशा होत्या. पहिल्या ट्रीटमेंटनंतरचा हा फरक आहे, पाचव्या ट्रीटमेंटनंतरचा हा फरक आहे आणि 9व्या ट्रीटमेंटनंतरचा हा फरक आहे. एक लक्षात घ्या, स्टिनोसिस हे पूर्ण बरं होतं, त्यामुळे बऱ्याच वेळा लोक 2-2 3-3 ऑपरेशन करून दवाखान्यात येतात. आता इथे बघा, पूर्ण डिस्क ही हर्निएट झालेली आहे. इथे पूर्ण व्हाईट ड्युरा मॅटर हे दिसायला लागलं आहे. ज्यांचे एपिकॅनॉल 1, 2, 3, 4 mm आहेत, अशा लोकांचे एपिकॅनॉल 9व्या ते 10व्या ट्रीटमेंटनंतर 15, 16, 18पर्यंत आपल्याला घेऊन जाताना यश मिळालेलं आहे. हे सर बघा, तुम्ही जर बघितलं पोश्चर हे प्रत्येक ट्रीटमेंटनंतर पेशंटचं चेंज होत जातं. मानेचा कव हा 30 डिग्रीचा पाहिजे. बऱ्याच पेशंटमध्ये लॉस ऑफ लॉर्डोसिस, बऱ्याच वेळा चक्कर येते, हातातनं एखादी वस्तू निसटते, पडलेली समजत नाही. तर अशा पेशंटसाठी ज्यांच्या गाद्या ह्या बाहेर आहेत, ज्याच्या MRIमध्ये डिसहर्निएशन पोट्रुजन लिहिलेलं आहे, अशा प्रकारच्या पेशंटचं विना ऑपरेशन मॅन्युअल थेरपीने पूर्ण त्यांच्या गाद्या ह्या परत पहिल्यासारख्या आत जातात. आज ॲलोपॅथी सायन्समध्ये ती गादी कट केली जाते. एक लक्षात घ्या, कट करणं म्हणजे ट्रीटमेंट नाही आहे. आज बऱ्याच पेशंटच्या ज्या गाद्या आहेत, एक लक्षात घ्या, this is the interspinous process, transverse process, ह्याच्यामध्ये गादी असते प्रत्येक पेशंटची. ते गादीमध्ये पाणी असतं आणि मागच्या साईडला न्यूक्लियस पल्पस, मधल्या बाजूला न्यूक्लियस पल्पस. तर बऱ्याच पेशंटमध्ये ही जी गादी आहे, ही गादी काही पेशंटची ह्या पद्धतीने पाणी बाहेर येतं, काही पेशंटचं ह्या पद्धतीने बाहेर येतं, काही पेशंटचं पुढच्या दिशेने बाहेर येतं. तर एक लक्षात घ्या, जसं जसं हे अंतर, आज ॲलोपॅथीचे डॉक्टर लोक हे गादी कट करतात आहे. आज ॲलोपॅथी सायन्समध्ये गेलात तर ते लोक गादी कट करून टाकतात. तर गादी कट करणं ही ट्रीटमेंट नाही आहे. एक लक्षात घ्या, बरेच पेशंट्स जे आहेत त्यांची गादी ॲलोपॅथीचे डॉक्टर लोक कट करतात ही, आणि ही कट केल्यानंतर ही गादी जी आहे ती ॲलोपॅथीचे डॉक्टर लोक कट करतात. तर कट करणं हा म्हणजे ट्रीटमेंट नाही आहे. तर एक लक्षात घ्या, दोन मणक्यातलं जे अंतर आहे, ते दोन मणक्यातलं जे अंतर कमी झालेलं आहे, हे अंतर वाढवणं हे गरजेचं आहे. आणि हे अंतर जर वाढलं तर त्यांचं रिऑकरन्स जो आहे, ज्या पेशंटला वारंवार ऑपरेशन करून त्रास होतो, कारण ॲलोपॅथी डॉक्टर्स हे अंतर वाढवत नाही आहेत, फक्त डिस्क कट करतात. हे अंतर जर मॅन्युअल थेरपीनी वाढलं तर त्या पेशंटमध्ये रिऑकरन्सचा हा होत नाही आहे. आणि पेशंट गेली 19 वर्ष मी बघतोय, रिऑकरन्स हा 0% येतो. जर पेशंटने व्यवस्थित योगा कंपल्सरी पुढे कमीत कमी 3 ते 4 वर्ष करतात आहे, तुमची मसलची स्ट्रेंथ वाढणार आहे, आयुर्वेदिक रसायन औषधं घेताय तर तुमचं नक्कीच मणक्याचा त्रास आणि ऑपरेशन हे वाचू शकतं.